आणि त्यांनी हे रूप घेऊन आपल्याला आपली जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था केली. ही प्रचिती त्यांना 2 दिवसात आली आणि परमेश्वरावर पूर्ण विश्वास त्यांचा झाला. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की परमेश्वरी कार्यातच आपलं जीवन पूर्ण करावं. हा निर्धार त्या दिवशी त्यांनी केला. प्रथम अध्याय समाप्त. दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करताना मला प्रेरणा मिळाली की ते जे शंकरगण आला होता आणि त्यांनी तुम्हाला जी प्रेरणा दिली तिथून सुरुवात करा, त्यानंतर त्यांची जन्माची कथा सांगा आणि नंतर त्यांनी स्वाभिमानाने स्वतःचं नाव पूजा करण्याकरता नोंदवलं नाही तो ती घटना सांगा. याप्रमाणे द्वितीय अध्याय समाप्त. तिसरा अध्याय की तिसऱ्या अध्यायामध्ये हे जे आहे एक जो विद्यार्थी त्यांच्याच बरोबर जो विद्यार्थी त्याला 2.5 रुपयाची पोथी यांनी दिली होती घेऊन, ती घेऊन दिल्यानंतर तो पैसे द्यायला तयार नव्हता आणि सात्विक वृत्तीचा उपयोग करण्याकरता त्यांनी त्यांना दुकानात हात धरून त्याच्याकडून ती 2.5 रुपये वसूल करून घेतले. आणि दुसरी कथा जी आहे की एक त्यांचा मित्र त्याची बायको त्याला त्रास देत होती आणि जीव देते नेहमी म्हणत होती, तर तिला स्वप्नात पाण्यात बुडवून त्याला तिच्याकडून कबूल केलं की मी याच्यानंतर याला त्रास देणार नाही आणि मी जीव देते असं म्हणणार नाही. हा तृतीय अध्याय समाप्त. त्यानंतर बिडकर महाराज जे शिष्य आहे त्यांनी मला येऊन त्यांच्या 3 घटना स्वतःचा मंत्र कसा मिळाला की त्यानंतर त्या ठिकाणी मंत्र घेतल्यानंतर त्यांची परिस्थिती कशी सुधारली, नंतर त्यांचं पोटाचं दुखणं कसं बरं झालं, त्यानंतर त्यांना मागचा जन्माचे दोष साप येत होता तो कसा येत होता तोही महाराजांनी घालवला. आणि तो चतुर्थ अध्याय माझा परीक्षेचं निरीक्षण करत असताना ते इकडे तिकडे परीक्षण निरीक्षण करत असताना चौथा अध्याय माझा लिहिला गेला प्रेरणे. हा चौथा अध्याय. आणि पाचवा अध्याय त्यानंतर मला प्रेरणा मिळाली स्वप्न दृष्टांत की पहिल्या किराणा दुकानामध्ये 4 आणि छटाकाचेच बत्तासे घ्या. त्यानंतर दुसऱ्या अध्याय लोखंडकरचा अध्याय लिहिण्याकरता बत्तासे घ्या आणि नंतर त्या भांबेरी अध्याय लिहा. ह्याप्रमाणे भांबेरीपर्यंत हा कथाभाग झाला. चौथ्या अध्यायामध्ये एक महाराज बिडकर गोविंदराव कुलकर्णी म्हणून एक शिष्य होते, ते स्वतः महाराज होते. आणि ते आले, ते आल्यानंतर भांबेरीला आले. भांबेरीला आल्यानंतर त्यांची अट होती की ज्यांच्या चरणी मी लीन होईल त्यालाच मोक्ष गुरु करेल. आणि त्याप्रमाणे ते अनेक ठिकाणी हिंडले. आणि परंतु भांबेरीला जेव्हा आले तेव्हा महाराजांची भेट झाली. भेट झाल्यानंतर महाराजांनी त्यांना सांगितलं की कीर्तन कर, तर कीर्तन कर, भजन कर. तर त्यांचे हातपाय लटलटायला लागले आणि ते करू शकले नाही. आणि म्हणून त्यांचे पाय त्यांनी धरले आणि तुम्हीच माझे मोक्षगुरू आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे त्यांचा मंत्र घेतला. आणि तो मंत्र घेतल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या जीवनातल्या काही कथा सांगितल्या. पहिल्या प्रथम त्यांची जी परिस्थिती, पायी प्रवास करत होते, तर त्यांना त्यांची मंत्र घेतल्यानंतर आर्थिक परिस्थिती बदलली, प्रवासात पैसा मिळायला लागला. आणि त्यानंतर हा भटकण्याचा जो पायी प्रवासाने त्यांच्या न दुखत होते, तर एक दिवस जेवत असताना त्यांचे नळ ताठ झाले, जेवता जेवता उठावं लागलं. आणि त्या दिवशी त्यांनी महाराजांना विनंती केली की त्यामुळे महाराजांनी स्वप्नात आले आणि त्यामुळे तू एवढा का दुःखी आहेस, त्यामुळे माझे नळ तुटले आहेत आणि मला आता काही जेवता येत नाही, पोट दुखत आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या स्वप्नात येऊन पोटावर हात फिरवला आणि ते दुःख नाहीसं केलं. आणि त्यानंतर त्यांना हे दुःख झाल्यानंतर रोज त्यांच्या स्वप्नात साप येऊन डसतात की काय असं वाटू लागलं, असे सतत पोचते. त्यामुळे त्यांची झोप उडाली. आणि लोक शिष्य म्हणायला लागले गोळ्या आणू का, ते सुद्धा ते म्हणे मला गोळ्या नको, कारण झोप लागली की साप डोळ्यात यायचे. आणि मग एक दिवस स्वप्न झालं त्यांना आणि त्या स्वप्नामध्ये एका नदी पुलावरून ते पळत जात होते. आणि ते पळत जात असताना त्या नदीमध्ये एक मोठा साप नाग दिसला, त्याच्या जखम होती, रक्त होतं त्याला आणि ते रक्त निघत होतं आणि तो साप आता यांना डसतो की काय असं वाटलं, म्हणून ते पळत पुलावरून गेले. तर एक छोटीशी झोपडी दिसली आणि त्या झोपडीच्या मागच्या बाजूला गेले तर तिथे vishnudas maharaj होते, छोटासा. तेव्हा महाराजांनी विचारलं, इतकी घाम तुला का आला, एवढं घामाघूम का झाला? तेव्हा त्यांनी सांगितलं की हे साप मला दिसतात आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की याच्यानंतर साप तुला डसणार नाही. आणि याप्रमाणे त्यांनी त्यांना आश्वासन दिलं आणि ते स्वप्न त्यांनी दत्तवाडीवर येऊन सांगितल्यानंतर नंतर साप येणं त्यांच्या बंद झालं. चतुर्थोध्याय समाप्त. पाचव्या अध्यायामध्ये सखाराम लोखंडकर हे सौंदर्याचे राहणारे होते आणि त्यांना महाराजांचं सेवा करण्याकरता स्वप्न दृष्टांत झाला आणि त्याप्रमाणे ते सेवेकरता पूजनीय महाराजांकडे शेवटपर्यंत राहिले.
सहावं.
बस.
सहावं. सहावं.
सहाव्या अध्यायामध्ये पूजनीय महाराज पहिल्या प्रथम जावाईबुवांना त्यांनी भांबेरीला आणलं कुलकर्णीच्या. त्यानंतर महाराजांचं मागच्या जीवनात ज्या काही घटना घडल्या, गाणगापूरला दर्शन, दत्त मंदिरात दर्शन, तिथे त्यांना त्या प्रेरणा, त्यानंतर पायी चालणं, त्या आंधळ्यांना मथुरेला भेट झाल्यानंतर त्यांना अकोल्यापर्यंत पायी आणलं आणि नंतर अकोल्याहून उरळ मार्गाने भांबेरीला, तालुका Telhara, जिल्हा अकोला या ठिकाणी त्यांना आणलं. सातव्या अध्यायात हनुमान मंदिरामध्ये पांडव प्रताप ग्रंथ सुरू केला आणि त्या ग्रंथाच्या सांगतेकरता भालेराव डॉक्टरांना बोलावलं. भालेराव डॉक्टरांचा ताप त्यांनी पूर्ण बरा केला आणि त्यानंतर औदुंबरवाडी भांबेरीला त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाकडे एक झोपडी करून तिथे पारायणाला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी एका गुराख्यांना प्रेरणा मिळून ते त्या औदुंबर वृक्ष दुभंगून खंडीभर गाई बाहेर आल्या, त्या गुप्त झाल्या. त्यानंतर पांडव
36 काही होत नाही.
दासबोध ग्रंथ राम मंदिरात सुरू केला आणि तिथे एक गुलाबराव पाटील हा.